कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमीनं दिलीत साने गुरुजी, विंदा खांडेकर, जयवंत दळवींसारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकणसादनं आणलं हक्काचं व्यासपीठ, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा.
नमस्कार, मी भगवान शेलटे कोकणसाद लाईव्हच्या जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत आहेत कोकणातील प्रसिद्ध कवी मोहन कुंभार सर. यांच्या कवितात कोकण, कोकणातली शेती आणि ग्रामीण भागातलं दर्शन दिसतंय. तर या विशेष भागात तुमचं मी स्वागत करेन.
नमस्कार.
सर, काय बाकीच्या प्रश्नांकडे आपण येणारच आहोत, पण सुरुवातीला तुमचं बालपण, तुमचा जन्म आणि पुढचा प्रवास, शिक्षण आणि शिक्षणानंतर नोकरी याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
बरं. माझं जे जन्म आहे तो दोडामार्ग तालुक्यातील हेवाळे बाबरवाडी हा जो भाग आहे, गाव आहे, तिथे झाला. आणि प्राथमिक शिक्षणही तिथेच झालं. म्हणजे तिथले जे प्रादेशिक जो भाग आहे तिथले संस्कृती किंवा लोकसंस्कृती, तिथले सण उत्सव किंवा तिथली शेती भाती, डोंगरदऱ्या, नदी नाले हे सगळं मी तिथे अनुभवलेलं आहे.
बरोबर, अनुभवलं. बरोबर,
आणि नंतर प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी मी गोव्याला गेलो आणि प्रामुख्याने तिथेच माझ्या कवितेची बीजं रुजली गेली.
गावातच.
गावातच म्हणजे जेव्हा गोव्यात गेलो तेव्हा म्हणजे मला असं वाटायला लागलं की हे सगळं शेतीभाती किंवा हे जे सगळे शेतीतली कामं त्यावेळी आम्हाला करावी लागायची.
बरोबर
गुरं राखण्यापासून, नांगर धरण्यापासून, ते तरवा लावण्यापासून ही सगळीच कामं. त्यामुळे गोव्यात गेल्यानंतर शाळा शिकण्यासाठी पुढची, कारण इथे तशी व्यवस्था नव्हती शाळा शिकण्याची,
बरोबर.
त्यावेळी आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटलं असतं की आपण काहीतरी हरवलेलो आहोत, आपण काहीतरी मागे सोडून आलेलो आहोत, अशा प्रकारची एक कुठल्याही माणसाच्या मनात भावना निर्माण होते. आणि त्यावेळी प्रामुख्याने शिकत असताना तिथले आत्ताचे जे तुम्हाला माहीत असणार की पर्यावरणवादी गोव्यातले राजेंद्र केरकर, ह्याने एक युवकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये परिवर्तन करणे, त्यांना लेखनाचे धडे देणे किंवा अशा प्रकारचं एक कार्य तिथे चालवलं होतं.
केंद्र केरकर केरकर केरकर.
आणि त्याच काळात आम्ही एक लोकांसाठी किंवा तिथल्या सगळ्याच सांस्कृतिक संचितासाठी स्वामी विवेकानंद स्मृती संघ नावाची एक संस्था स्थापन केलेली आणि त्याचं काम आम्ही करत होतो. आणि त्याच्यातूनच माझी जी कवितेची म्हणजे मला कविता सापडत गेली.
अच्छा.
आणि नंतर पुढचं महाविद्यालयीन शिक्षण सुरू झाल्यानंतर मला आकाशवाणीसारखं एक माध्यम मिळालं.
अरे वा.
म्हणजे आकाशवाणीवर मी माझ्या पहिल्या ज्या कविता वाचल्या त्या कोकणीतल्याच कविता होत्या.
अच्छा.
आणि नंतर मग मी हळूहळू मराठी लिहायला लागलो. आणि काही काळ आकाशवाणी केंद्रावर मी युवाणी कार्यक्रमाचं सूत्रनिवेदनही केलं होतं.
अच्छा.
आणि असे 200-250 कार्यक्रम मी तिथे केले आणि त्यामुळे एक चालना मिळाली. छोट्या नाटिका लिहिणं, कथा लिहिणं, कविता लिहिणं, काही मुलांना किंवा महाविद्यालयीन मित्रांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेणं, असं थोडंसं बेसिक म्हणजे सुरुवातीला माझ्या कवितेची जी सुरुवात झाली ती अशी झाली.
अच्छा.
आणि एक साधारणपणे खेड्यातलं माझं जीवन हे मला त्याला खूप पोषक ठरलं.
बरोबर.
कारण आत्ता भारतातलं जे खरं जीवन आहे ते खेड्यातच आपल्याला अनुभवता येईल आणि आत्ता परत एकदा त्याकडे आपण चाललेलो आहोत आणि ते मला खूप पोषक ठरलं.
खेड्यातलं आहे, बरोबर.
त्यानंतरच्या महाविद्यालयीन काळामध्ये मी ज्या महाविद्यालयात शिकत होतो त्यामध्ये गोपाळराव मयेकरांसारखे प्रिन्सिपल मला लाभले आणि त्यांचंही मध्ये मध्ये मार्गदर्शन मिळायचं.
प्रिन्सिपल.
म्हणजे तिथले जे भित्तीपत्रकं ह्या सगळ्यांचं संपादन त्यांनी माझ्याकडे दिलं होतं.
अच्छा.
त्यानंतर आत्ताचे जे विश्राम गुप्ते साहित्यिक, मोठे साहित्यिक महाराष्ट्रातले आहेत, लेखकाची गोष्ट नावाचं सारखं पुस्तक गाजलेलं त्यांनी लिहिलेलं आहे, <clears throat> आणखी कादंबऱ्याही त्यांच्या आहेत, ते मला त्यावेळी शिक्षक म्हणून लाभलेले.
बरोबर. बरोबर.
आणि ह्या सगळ्यांची काहीतरी क्रिएटिव्हिटी तिथे मयेकर किंवा हे गुप्ते सरांची चाललेली असायची.
म्हणजे हे सगळ्यांचा परिणाम तुमच्या लेखनात पुढे झाला.
परिणाम त्या लेखनावर माझा झाला. आणि तरुण भारत किंवा गोमंतकसारखी जी वृत्तपत्र तिथे होती ही महाविद्यालयीन युवकांसाठी काही सदरं सुरू करायची.
बरोबर.
त्याच्यामध्ये कॉलेज विश्वसारखं सदर होतं, महाविद्यालयाचं बातमीपत्र लिहिणं, महाविद्यालयामधून एखादा कोणतरी कविता लिहिणारा असेल त्याला तिथे समाविष्ट करून घेणं, अशा प्रकारचं एक साधारणपणे वातावरण मला मिळत गेलं.
बरोबर. बरोबर.
आणि नंतर मी हळूहळू लिहायला लागलो.
अच्छा.
आणि नंतरच्या काळामध्ये थोडंसं वृत्तपत्रांकडे, वृत्तपत्र लेखन, बातम्या लिहिणं किंवा असंही चालू केलं.
बरोबर.
आणि विष्णू सूर्या वाघ संपादित असो, हां, गोव्यातले, आता ते हयात नाही आहेत, पण सायंदैनिक वर्तमान नावाचं एक त्यांनी सायंदैनिक सुरू केलं होतं आणि त्यामध्ये माझे ललित लेखांची एक मालिका त्यांनी वर्षभर चालवली तिथे, मोहोर नावाची एक मालिका चालवली विष्णू वाघाने.
गोव्यातले आहेत नाहीत, बरोबर. अच्छा, वाघाने. बरोबर.
नंतर त्याच्यामध्ये प्रभाकर ढगे संपादक काही काळ होते आणि तेही वातावरण एक पोषक ठरत गेलं.
समजा.
म्हणजे काय लिहितो आपण, म्हणजे एक ते साहित्य नियमांना धरून आहे की नाही हा विषय वेगळा होता, पण आपण काहीतरी मागे सोडून आलो, शेतीभाती सोडून आलो, म्हणजे जे संचित सोडून आलो किंवा त्याच्यापासून आपण लांब गेलो, हे कुठेतरी मनात सलद होतं आणि ते व्यक्त होण्याचं एक माध्यम त्याने उपलब्ध करून दिलं.
बरोबर.
आकाशवाणी असू दे किंवा वृत्तपत्र असू द्या, ह्या माणसाने दिलं आणि त्या लोकांशी संपर्क आल्यामुळे की ते कसे जगतात किंवा ते कसे लिहितात, ह्या सगळ्यांचा अभ्यास मला त्यावेळी करता आला.
बरोबर.
म्हणजेच महाविद्यालयीन काळामध्ये सर्वसाधारणपणे ही जडणघडण अशी होत गेली.
नक्की नक्की. सर, तुम्ही <clears throat> आता बोलण्यात तुमच्या आकाशवाणीचा उल्लेख झाला आहे.
बरं.
आकाशवाणीचा अनुभव कसा होता आणि आकाशवाणीवरती सादर केलेली एखादी कविता तुम्ही आत्ता म्हणजे शक्य आहे का तुम्हाला ती हे करा?
नाही, ते आता मला आठवत नाही, पण ते साधारणपणे एक स्क्रिप्ट त्यांना पाठवावं लागायचं आकाशवाणीला.
ओके. अच्छा.
त्यावेळी आकाशवाणीला म्हणजे त्यावेळी गाजलेली माणसं कोकणीमध्ये म्हणजे मिलन हेगडेंसारखी जी माणसं होती, त्यांना कळायचं की हे काय लिहित आहेत, कसं लिहित आहेत आणि पुढे ह्यांच्या कवितेची किंवा साहित्याची जडणघडण होईल की नाही हे त्यांना कळायचं.
बरोबर. कळायचं.
त्यामुळे सातत्याने महिन्याभरातून एक गॅप टाकून त्या मला बोलवून घ्यायची, म्हणजे कविता पाठवा किंवा एखाद्या प्रासंगिक गोष्टीवर लेखन करा, एक 10 मिनिटाचा वेळ द्यायचे.
लेखन करा.
आणि त्यावेळी कसं एक माझ्यासारखा खेड्यातून शहराकडे गेलेला मुलगा किंवा गोव्यासारख्या एका ठिकाणी हे लिहिता येतं, आपल्याला व्यक्त होता येतं, हेच फार मोठी गोष्ट त्यावेळी वाटायची.
बरोबर.
आणि मला वाटतं गावातून आकाशवाणीपर्यंत पोहोचणारा मी त्यावेळी पहिला युवक होतो.
पहिलाच असतो. नक्की.
आणि नंतर मी गावातल्या 2-3 मुलांना पण त्याच्यात समाविष्ट करून वगैरे घेतलं होतं.
अरे वा.
तेही आहे गोष्टी.
बरोबर. सर, तुमचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला आणि लेखनात म्हणाला तसा की सगळ्या तुमच्या शेतकरी आणि नांगरणी वगैरे ह्याच गोष्टी सगळ्या आल्या आहेत.
बरं.
नेमकं प्रोत्साहन हे लिहिण्यामागे प्रोत्साहन कोणी दिलं घरातून किंवा अजून कोणी दिलं असं काय सांगू शकाल काय?
माझी आई ही आता हयात नाही आहे, पण फुगड्या किंवा जी लोकगीतं आहेत, म्हणजेच लग्नगीतं असतील किंवा जात्यावरच्या ओव्या असतील, ह्या तिला मुखोद्गत होत्या.
अच्छा. बरोबर. जशा बहिणाबाईंनीच हे केलं होत्या.
हां, मुखोद्गत होत्या.
बरोबर.
दुर्दैव असं की ते मला लिहिता आलं नाही, लिहून ठेवता आलं नाही. ज्यावेळी लक्षात आलं तेव्हा खूप वेळ झाला होता. म्हणजे तिला ते बोलता येत नव्हतं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण ते लिहून ठेवलं असतं तर खूप काही त्याच्यातून त्या ग्रामीण भागातलं एक संचित आपल्याला मिळालं असतं. मग तोही एक भाग होता. माझी पहिली जी कथा मी लिहिली होती ती कावळ्यावरची कथा होती. तिसरीत असताना लिहिली होती.
तिसरीत असताना.
तिसरीत असताना लिहिली होती. म्हणजे आत्ताचं जे ग्रामीण जीवन आहे आणि कावळ्याचा जो संबंध आहे, म्हणजे बऱ्याच वेळेला आत्ता आपण ऐकतो की त्यावेळी काय भाबडं वय असतं, त्या काळात काय कळत नव्हतं.
अच्छा.
आणि तरीसुद्धा मराठीतून वाचलेल्या कथा किंवा मराठीतून वाचलेलं ज्या कविता होत्या, मग त्याच आशयाची कथा लिहिण्याचा मी त्यावेळी प्रयत्न केला होता. मला अजूनही आठवतं पहिली कथा ती. तर अशा पद्धतीने मला थोडंसं लेखनाचं बीज हे माझ्या आईकडूनही त्या गाण्यांचं मिळालं होतं. आणि जात्यावर ती जेव्हा सकाळीच 5-5:30 वाजता दळण करायची, त्यावेळी मला अजूनही आठवतं की जात्याचा तो आवाज घरघर व्हायला लागला की मी उठायचो आणि मांडीवर नेऊन जाऊन झोपायचो तिच्या. त्यावेळी तिला आठवतील ती गाणी ती म्हणायची किंवा ती कोणीतरी म्हटलेली असली ती ऐकायची किंवा एक सूर लावून त्या जात्याच्या त्या सुरावर ते गाणी म्हणायचे.
म्हणायचे.
हा एक थोडासा तो सगळीचकडे ग्रामीण भागामध्ये होता, पण ज्याला ते घ्यायचं असतं ते घेऊ शकतो, अशा प्रकारचं ते माझं थोडंसं सुरुवातीला झालं होतं.
होता, बरोबर. म्हणजे आईचा प्रभावसुद्धा तुमच्या लेखनावरती.
आईचा प्रभाव नक्कीच होता. फुगड्या, हां, अनेक प्रकारच्या फुगड्या म्हणजे त्या खड्या फुगड्या, बैठ्या फुगड्या असे वेगवेगळे प्रकार ग्रामीण भागामध्ये होते.
बैठा फुगड्या
आणि आईच्या आवाजामध्ये एक माधुर्य होतं, ते मी लहान असताना ऐकायचो, थोडंसं वेगळं वाटायचं, पण तोही एक प्रभाव पुढे जाणवत गेला.
ऐकायचं
हा एक बीज कवितेचं त्या तिथेच रुजवलं गेलं.
जाणवत गेलं. नक्कीच नक्कीच. सर, माझ्या हातात तुमचा पहिला कविता संग्रह आहे जगण्याची गाथा, जो लोकवाङ्मय गृहाने प्रसिद्ध केला.
बरोबर.
हा प्रसिद्ध झाल्यानंतर याला कसा प्रतिसाद मिळाला गेला आणि पुढे याच्यातनं काही अजून निर्मिती झाली की?
मी जेव्हा महाविद्यालयात शिकत होतो त्यावेळी खूप असं वाटलं की कविता लिहायच्या आणि त्या ठेवून द्यायच्या, डायरी लिहायच्या, कागद मिळाला की कागद लिहून ठेवायचा. कालांतराने मी गोव्यातून महाराष्ट्रात परत आलो, म्हणजे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिथलं सगळं, आणि एका महाविद्यालयामध्ये मी काम करत होतो आणि तिथे काम करत असताना इथली जी एक पिढी होती लेखकांची, आता प्रवीण बांदेकर होते, गोविंद काजरेकर होते, त्यानंतर विरधवल परब, अजय कांडर असतील, त्यानंतर हे सगळ्यांना घडवणारे जे होते ते वसंत सावंत इथले होते.
बरोबर बरोबर बरोबर.
ह्या सगळ्यांशी माझा एकाच वेळी संबंध आला, एक एकट्याचा नाही, तर ह्या ग्रुपमध्ये हो, ह्या सगळ्यांचा माझा एकत्रित संबंध आला.
डॉक्टर वसंत सावंतांना भेटलात?
आणि मला नेमके कविता लिहिणं आणि कविता समजून घेणं किंवा कवितेतलं जे ज्याला आपण म्हणतो सेंट्रल आयडिया किंवा त्याला मध्यवर्ती कल्पना जी आहे, किंवा एखादी कविता लिहिताना त्याच्यामध्ये काही ठराविकच गोष्टी असतात किंवा ठराविकच ओळी असतात ज्या भावतात, ते कविता कशी लिहू नये ह्या सगळ्या लोकांकडून मला कळालं.
बरोबर.
आणि आत्ता ते मराठीतले सगळेच ह्या ग्रुपमधले आम्ही खूप चांगली कविता लिहिणारे, साहित्यातले खूप मोठे लोक आहे.
बरोबर.
आणि आमचा हा ग्रुप असा होता की एखाद्याने लिहिलं की त्याच्यावर चिकित्सा व्हायची. आमची एकत्रित बसायचो, त्याच्यावर वाचन करायचो.
बरोबर.
RPTचा जो कट्टा आहे त्या कट्ट्यावर बसूनही आम्ही बऱ्याच वेळा चर्चा करायचो आणि सगळे एकत्र यायचो. त्यावेळी नोकऱ्या आमच्या अशा अस्थिर होत्या आणि चर्चा हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग.
अस्थिर होते.
ह्या चर्चेतून सगळं घडत गेलं. त्यानंतर मी एका महाविद्यालयात ज्युनियर कॉलेजमध्ये कामाला लागलो, म्हणजेच लेक्चरर म्हणून लागलो. आणि माझ्या सगळ्या कविता तशाच मी बरोबर घेऊन फिरायचो, म्हणजे जिथे जाईन तिथे ते माझ्याबरोबर असायच्या. आणि एक दिवशी आमचे मित्र जय कांडर म्हणाले की तुझ्या कविता गोळा करा, आपण त्या पाठवून देऊ. आणि लोकवाङ्मयसारखं एखादं त्यावेळी महत्त्वाचं प्रकाशन होतं, त्या प्रकाशनाकडे पाठवण्याचा विचार झाला.
हो, मोठं.
मग त्याच्यात गोविंद पानसरे इथे साहित्य संमेलनाच्या निमित्ताने सावंतवाडीत त्यावेळी यायचे, कॉम्रेड पानसरे.
हो. कॉम्रेड पानसरे आले.
आणि त्या सगळ्या कविता एकत्र करून त्यांना पत्र लिहून आम्ही ते पाठवून दिलं त्यांच्याकडे. आणि कालांतराने तुम्हाला माहीतच असेल की पानसरेंची त्यानंतर हत्या झाली वगैरे.
बरोबर. हत्या झाली.
आणि ते मग कोल्हापुरातून मुंबई प्रकाशनाकडे गेलं आणि त्याच्यामध्ये रणधीर शिंदे, राजन गवस ह्या लोकांनी त्याच्यावर काही संस्कार केले किंवा कसं असावं कविता संग्रह, हा एक खेड्यातला पोरगा आहे वगैरे अशा गोष्टी होत्या.
बस. बरोबर.
आणि लोकवाङ्मय त्यावेळी नवीन कवींच्या कविता संग्रह काढत होते, त्यांची एक सिरीज सुरू केली होती.
बरोबर.
त्यामध्ये महाराष्ट्रातले मराठीतले महत्त्वाचे समीक्षक कवी चंद्रकांत पाटील कवितांचं संपादन करत होते.
बरोबर.
मला सांगायला तर मला अभिमान वाटेल की चंद्रकांत पाटलांसारख्या माणसानं माझ्या कवितांचं संपादन केलं आणि त्याच्यातल्या 90 कविता निवडून हा कविता संग्रह आला. आणि मला ध्यानीमनी नव्हतं की ह्या अशा अस्सल कविता ज्या मी लिहित गेलेलो, तर कुठलं तरी कृत्रिमता त्याच्यात नव्हती, तर जे मी अनुभवलं, जो माझा भवताल होता किंवा माझं जे पूर्वीचं आतून आलेलं होतं ते सगळं मी लिहित गेलो.
बरोबर. बरोबर. म्हणजे आतून आलेल्या कविता होत्या.
आणि मला असंही वाटत नव्हतं की कवितामध्ये काही बदल केले जातात किंवा बदल करावेत असंही वाटलं नाही. त्या जशा होत्या तशा पाठवून दिल्या आणि रणधीर शिंदेने ते वाचल्या आणि त्यांनी संपादन केलं. त्याचा ब्लर्बसुद्धा रणधीर शिंदे सरांनीच लिहिलेला आहे. पण मला असं वाटलं नव्हतं की मी तो कविता संग्रह प्रकाशित झाल्यानंतर मला एवढंच वाटत होतं की आपल्या नावावर एक फक्त पुस्तक आहे
बरोबर.
आणि जे लिहिलं ते कुठेतरी असं विस्कळीत होतं, ते एकत्रित झालं, एवढंच मला वाटत होतं. आणि ह्या पुस्तकामुळे मी माझ्या मित्रांना जोडलो गेलो, परत एकदा जोडलो गेलो, महाराष्ट्रातल्या काही लोकांशी जोडलो गेलो, नवीन ओळखी झाल्या.
बरोबर.
आणि या पुस्तकाला पुरस्कारही चांगले मिळाले, म्हणजे चांगल्या संस्थांचे पुरस्कार मिळाले.
अरे वा.
साधारणपणे 7 पुरस्कार त्या पुस्तकाला मिळाले.
पुरस्कार आहेत.
आणि त्याच्यापूर्वी जळगावचा कवी निळकंठ महाजन पुरस्कार पुस्तकापूर्वीचा एक मिळाला होता.
अच्छा.
म्हणजे तोही एक कवितेला आपल्या पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा ठरला.
बरोबर.
पुरस्कार हे काही कवितेचं प्रमाण नाही, पण एक आपल्याला पुढे जाण्याची उर्मी मिळते वगैरे वगैरे.
बरोबर.
आणि नंतरच्या काळामध्ये मलाही माहीत नव्हतं की मुंबई विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये एका कवितेचा त्या संग्रहातल्या समावेश झाला होता वगैरे वगैरे.
समावेश झाला आहे. अरे वा.
म्हणजेच खूप चांगलं वातावरण मला त्यावेळी ह्या कविता संग्रहामुळे मिळालं.
या बरोबर, म्हणजे कविता संग्रहामुळे चांगलं वातावरण लेखनाला तुमच्या.
हो.
तर तुमच्या आत्ताच बोलण्यात डॉक्टर कवी वसंत सावंतांचा उल्लेख आला आहे, त्यांच्या काय आठवणी सांगू शकाल?
बरोबर. माझा आणि त्यांचा खूप संबंध नाही आला, पण जेव्हा मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा हा वर बघून चालणारा माणूस, पायाखाली बघत नव्हते, वर बघून चालणारा माणूस वगैरे. मला अगोदर ह्या सगळ्या मित्रांनी सांगितलं की ते थोडेसे कवीच आहेत.
अच्छा.
आणि तर म्हणाले हा कोण, तर मग ओळख सांगितली. माझ्याबरोबर त्यावेळी प्रवीण बांदेकर होते, गोविंद काजरेकर होते.
अच्छा.
तर हा असं असं गोव्यातून आले विद्यार्थी, बांदा पांदोळमध्ये महाविद्यालयामध्ये काम करतोय वगैरे वगैरे सांगितलं नंतर. आणि त्यांच्या एका पुस्तकात मी आठवणी पण लिहिलेल्या आहेत की त्यांचा प्रभाव कशावर पडत गेला. नंतर बांदा महाविद्यालयामध्ये एकदा त्यांना मी कार्यक्रमासाठी पण दिलं होतं. त्यावेळी बोलताना मला जाणवलं की त्यापूर्वी त्यांचं संपर्क नव्हता, पण कविता वाचल्या होत्या, त्यांच्याशी बोललोही नव्हतं. पण हे प्रत्यक्ष जेव्हा अशा मोठ्या कवींशी आपण बोलतो किंवा त्यांच्याशी संबंध येतो, ही एक कुठल्याही नव्या कवीला एक उर्मी असते आणि कविता लिहिण्याची उमेद ही इथूनच मिळाली होती.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर. नक्कीच. सर, अजून एक मगाशी तुमच्या बोलण्यात एक उल्लेख आला की तुम्ही चिकित्सा करायचा, तुमच्या कवितावर त्याच्यावरती चर्चा व्हायची. त्याला धरून एक प्रश्न आहे की आज कोकणात ज्या कविता लिहिल्या आहेत त्याबद्दल काय सांगाल? कोणत्या प्रकारच्या कविता आणि कसा बदल होत गेला याबद्दल काय सांगाल?
कोकणामध्ये आज खूप चांगली कविता आणि गंभीर कविता लिहिली जात आहे. आत्ताचे जे साहित्यिक आहेत त्यामध्ये कोकणातला भवताल येतो आहे. याच्यापूर्वीचे जे साहित्यिक होते ते कोकण सोडून बाहेर जाऊन त्यांनी लिहिलं होतं, पण इथे राहून लिहिणं किंवा इथल्या ज्या समस्या आहे किंवा इथला जो परिसर आहे, या परिसराच्या समस्या आहे, इथली जी माणसं आहे, इथला लोकाचार आहे, इथला कुळाचार आहे, इथली लोकसंस्कृती आहे, इथल्या जगण्याचे जे लोकांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न आज प्रामुख्याने साहित्यामधून कोकणातल्या येत आहेत आणि हे आत्ता प्रकर्षाने मांडणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण इथला जो निसर्ग आहे, इथली जी खरी माणसं आहेत ती आत्ता थोडीशी उद्ध्वस्ततेकडे त्यांचं वाटचाल सुरू झालेली आहे.
बरोबर.
याला अनेक कारणं आहेत, एकच कारण नाही आहे.
अगदी बरोबर.
हाही भाग साहित्यामध्ये येतो आहे आता हळूहळू
हा भाग यायला लागला आहे.
आणि यायलाही पाहिजे हळूहळू.
नक्कीच.
ते एकदम एकाच वेळी परिवर्तन होणार नाही, ते हळूहळू होत जाईल.
मग ते याबाबत तुम्ही सकारात्मक आहात?
सकारात्मक आहे मी आणि ते व्हायला पाहिजे.
केवळ माझ्या मते बऱ्याच वेळेला जे विकतं ते पिकवलं जातं असं कवितेमध्ये किंवा साहित्यामध्ये होऊ नये, तर आपलं जे मूळ आहे, इथली संस्कृती आहे, इथलं जे निसर्ग आहे ते
बरोबर बरोबर. तो टिकवण्यासाठी कवितांचा हातभार लागला पाहिजे असं वाटतं.
टिकवण्यासाठी त्याच्यातून प्रबोधन होण्यासारखं झालं पाहिजे असं मला वाटतं आणि ते होत आहे हळूहळू.
अगदी बरोबर. होत आहे असं म्हणू शकाल?
हां, होत आहे. आता प्रवीण बांदेकरांच्या चाळेगतमध्ये ह्या काही संदर्भ आलेले आहेत अशा प्रकारचे, म्हणजेच मासेमारी असेल, इथले प्रकल्प असतील, असे काही गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि तो एक महत्त्वाचा भाग आहे.
अच्छा, बरोबर. तर तुम्ही ललित लेखनसुद्धा करता, म्हणजे ललित लेखनाबद्दल म्हणजे संग्रह प्रकाशित झाले त्याबद्दल काय, ललित लेखनाबद्दल काय सांगू शकाल?
हां, आता ललित लेखनामधले जे माझे सगळेच लेख आहेत, आता वर्तमान, दैनिक वर्तमानने सगळे प्रसिद्ध केलेलं, त्यानंतर सिंधुदुर्गमधल्या पुढारी या वृत्तपत्राने एक वर्ष सिरियल माझी तिरड्याची फुलं म्हणून चालवली होती.
दैनिकात
आणि
मालवणी होते ते, मालवणी
नाही नाही नाही, मराठीच होती ती, पण नाव त्याला दिलं होतं तिरड्याची फुले ही मालिका होती आणि त्याच्याखाली वेगवेगळ्या मथळ्याखाली मी ललित लेखन करत होतो.
मालवणी तिरड्याची फुले होय
म्हणजे गोव्यातून इकडे आल्यानंतर ते लेखन मी इथे चालू केलं होतं आणि तेही वर्षभर चाललं. मग याच्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने मी अगोदर जे अनुभवलेल्या गोष्टी होत्या त्या निसर्गाशी संबंधित किंवा माझ्या गावाशी संबंधित किंवा तिथल्या जगण्याशी संबंधित, ह्या सगळ्या त्या लेखनामध्ये आणण्याचा मी प्रयत्न केला होता. म्हणजे कदाचित पुढच्या पिढीला हे होतं की नाही हाही संभ्रम निर्माण, हा एक ऐतिहासिक ठेवा असं म्हणता येईल त्याला, म्हणजे ते लिहिलेलं आहे ते.
लिहिलं आहे. ओके सर, पूर्वीची कविता आणि आताची कविता यात काय नेमका काय बदल जाणवतो तुम्हाला तुमच्या अभ्यासातनं?
खूप फरक आहे. पूर्वी आपण जर मंगेश पाडगावकरांच्या कविता वाचल्या तर ह्या सगळ्या कविता निसर्गाशी किंवा माणसाच्या जगण्याशी थेट भिडणाऱ्या नव्हत्या. पण आत्ताच्या ज्या माणसांच्या समस्या आहेत, वेगवेगळ्या समस्या, म्हणजे त्या जातीव्यवस्था असतील, धर्मव्यवस्था असतील, याच्याविषयीच्या खूप मोठ्या जटिल समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्याविषयी आता बऱ्यापैकी लिहिलं जात आहे.
म्हणजे अगोदरच्या फॅन्टसी होते आणि आता वास्तवाकडे येते असं वाटतंय?
हां, असं व्हायला पाहिजे, होतं आहे ते हळूहळू, त्याच्यामध्ये बदल होतो आहे,
नक्कीच. म्हणजे ह्या नवीन जे तरुण कवी लिहितात याच्यात नाही सगळं म्हणजे तो बदल आहे तो दिसून येतो असं वाटतं तुम्हाला?
दिसून येतो आहे. म्हणजे त्याने जगणं लिहिलं पाहिजे. नवीन जेव्हा कवितेमध्ये आपण लिहायला सुरुवात करतो तेव्हा या गोष्टी जाणवत नाही, पण जेव्हा आपण हे बघतो की आजूबाजूला आपल्या काय घडत आहे, ते कवितेमध्ये आता हळूहळू यायला लागलं आहे, साहित्यामध्येही यायला लागलं आहे.
नक्कीच. अजून एक हल्लीच्या काळात म्हणजे एक टीका कविता कवींवरती लेखकांवरती एक टीका केली जाते की तुम्ही भूमिका घेत नाही, म्हणजे खरं तर लेखकांनी कवींनी भूमिका घेतली पाहिजे. तुमच्या लेखनामागे काय भूमिका आहे, म्हणजे आत्ता जे एकंदरीत वातावरण बघताय याबद्दल काय सांगाल आणि नेमकी काय भूमिका आहे तुमच्या लेखनामागे?
कवींनी किंवा लेखकाने भूमिका घेणं म्हणजेच जे जगलेलं आहे किंवा जे अनुभवलेलं आहे ते कवितेत मांडणे ही एक भूमिका असतेच. त्याचबरोबर माणूसपणाचं एक संचित जपावं लागतं किंवा माणसं जपावी लागतात किंवा माणूसपण जगावं लागतं.
बरोबर.
तो माणूस कुठेही हरवता कामा नये. किंवा मी फक्त कविता लिहिली, ती प्रसिद्ध झाली, मला प्रसिद्धी मिळाली, इतक्यातच ती संबंधित असू नये. तर इथला जो तळागाळातला माणूस आहे त्या माणसाच्या वेदना, त्याचं दुःख कवितेतून येणं ही एक भूमिका असावी लागते.
बरोबर.
आणि जी भूमिका आपण मांडतो त्याप्रमाणे जगणंही असावं लागतं.
बरोबर.
आणि ते लिहिणं आणि जगणं याच्यामध्ये फारकत झाली की ताण निर्माण होतात, माणसावरही ताण निर्माण होतात की आपण लिहितो एक, जगतो एक, ह्या दोन्ही गोष्टीमध्ये तारतम्य ठेवून लिहावं लागतं. ते दोन्हीही सारख्याच असावे लागतात. म्हणजे खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे असं असू नये.
असे प्रकार होतात काय
असे होताना दिसत आहेत, होताना दिसत आहेत, तसं होऊ नये.
दिसत आहेत,
त्यामुळे कवीलाही ताण येतो आणि समाजावरही त्याचा ताण पडतो,
म्हणजे जे तुमचे वाचक आहेत त्यांनाही हे दुःखच.
त्यांनाही संभ्रम निर्माण होतो, अरे ह्याचं जगणं वेगळं आहे, लेखन वेगळं आहे असं वाचकाला वाटतं नाही आणि ते त्याने कवीनेही जगता नाही.
बरोबर, म्हणजे
भूमिका कधीकधी आत्ता चाललेल्या ज्या गोष्टी आहेत फार थोडंसं माहीत नसताना ह्या गोष्टी घडू शकतात, पण जेव्हा त्याची जाणीव निर्माण होते तेव्हा त्याच्याविषयी भूमिका घेणं किंवा त्याच्याविषयी विरोध करणं ह्या कवीची जबाबदारी मानावी लागते.
घेणं. नक्कीच नक्कीच सर. सर, आपला वेळ संपत आला, एक शेवटचा प्रश्नाकडे येतोय. आगामी काळात काय तुमचं म्हणजे लेखनाचे काही प्रपोजल आहेत की काय तुमच्या वाचकांना तुमच्याकडनं असं अपेक्षित तुम्ही द्याल, काय सांगाल?
आत्ता खूप लोक लिहित आहेत सिंधुदुर्गामध्ये आणि मी खूप वेळा लिहिण्याचाही प्रयत्न केला. काही मित्रांच्या अपेक्षा आहेत की तुझ्याकडून चांगल्या गोष्टी लिहू शकतात, कादंबरीसारखं एखादं गोष्ट होऊ शकते, अपेक्षाही आहेत. तर एक कविता संग्रह, एक चांगला ललित आणि साधारणपणे कादंबरीचा विषय माझ्या डोक्यात एक घोळतो आहे.
आहे, सुरू आहे त्याच्यावरती काम?
त्याच्यावर जर सकारात्मक लेखन मला करता आलं, सुरू आहे म्हणजे काही काही अशा गोष्टी बाजूला काढून ठेवलेल्या आहेत, त्या खूप वेळा लिहावं लागतं, 1-2 वेळा, 1000 वेळा लिहावं लागतं, असं तसं एक माझ्या डोक्यात चाललेलं आहे.
अच्छा, बरोबर, अगदी बरोबर. अच्छा,
आणि तशी जर सकारात्मक मानसिकता जर निर्माण झाली तर मी त्याच्याकडे खूप गांभीर्याने लक्ष देऊन ते करण्याचा माझा प्रयत्न आहे.
नक्कीच.
ओके.
नक्कीच सर, खरंच शुभेच्छा तुमच्या येणाऱ्या सगळ्या साहित्यासाठी. कुंभार सरांच्या बोलण्यातून जाणवलं की तुमच्या कवितामध्ये, तुमच्या लेखनात आणि तुमच्या वागण्यात फरक असता कामा नये आणि इथला निसर्ग, इथली संस्कृती याला डावलून तुम्ही कविता नाही करू शकत आणि ते स्वतः सर तसे जगलेत. सर, आमच्या या विशेष भागात तुम्ही आलात आणि आमच्याशी संवाद साधलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.